तर आता आम्ही निघालो आहे हळदीला जायला. आज पण हळद आहे. आता आम्ही आधी उंबरड्याला चाललो आहे, त्याच्या आधी यांच्या ऑफिसजवळ आलो आहे. पण अं, बाकीचे सगळे येत आहेत मागे, तर तुम्हाला ते सगळे आल्यावर दाखवते. आता आम्ही हळदीत पोचलोय आणि वाट बघतोय सगळ्यांची. दुरू.
Orange juice.
आलेल्या सर्व पाहुण्यांचे आगमन करून या ठिकाणी हार्दिक स्वागत. आलेल्या सर्व पाहुण्यांना नम्रतेने सर्वांना जेवून घ्यायचं आहे. जेवण चालू झालेलं आहे, सगळ्यांनी जेवून घ्यायचं आहे.
आता आम्ही हळदीतून घरी आलोय. ये. आडिवलीला पण जायचं होतं, पण जरा दुसरीकडे जायचं अचानक ठरलं म्हणून आडिवलीला नाही गेलो आणि घरी आलो. एकच आज हळद अटेंड केली आहे. तर चला, घरी जाऊन फ्रेश होतो आणि मग बोलतो. तर आता आम्ही आलोय घरी. जाम हळदी चालू आहेत, रोजचा रोजचा बाहेर चाललोय आणि रुई कंटाळते, रोज रोज तिला हळदीमध्ये जेवायला कंटाळा येतो. मग आम्ही घरी नाही येत, पण हळदीमध्ये बाव लागतो हा रुईला.
काय आहे?
भाजी असेल तर जेवत नाही ती. मग आम्ही घरी येऊन परत जेवतो. तर ठीक आहे, अजून आपल्याला बऱ्याच हळदीमध्ये फिरायचं आहे. पाच तारखेपर्यंत काय आपलं लग्न संपणार नाहीये, तोपर्यंत फक्त बाहेर खा, बाहेर खा, बाहेर खा. ठीक आहे, चल, जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक शेअर करा
आता आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
नवीन असेल तर सबस्क्राईब.
बाय.
बाय.